नमस्कार सगळ्यांना. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि आज तर लक्ष्मी मातेने माझी परीक्षाच बघितली. इतकं म्हणजे इतकं काय लेट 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 होत गेलं सगळं आणि अजूनही माझी पूजा व्हायची आहे. आता दोन वाजून गेले आहेत. एवढं म्हणजे एवढी परीक्षा आहे की मी सांगू शकत नाही. सकाळपासनं उठली उठली तेव्हा स्वानंदी तर उठलेलीच होती. आज आधीच मी लेट उठली, काय माहिती का बरं आज मला जागच नाही आला. लेट उठली, उठल्यानंतर मग स्वानंदी काही केलं झोपतच नव्हती. अकराही वाजले बाराही वाजले तरी स्वानंदी झोपायचं नावच नव्हती घेत. स्वानंदीला बघत राहिली. मग स्वानंदीला बघता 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 स्वानंदी बारा वाजेपर्यंत जागली. तिचा नाश्ता वगैरे केला. माझा उपवास होता, मी आत्ता अजूनपर्यंत फराळाचं पण नाही केलं, काहीच नाही काहीच नाही. मला असं थरथर थरथर होत आहे थोडंफार. आणि इतकं माझ्याच्याने आधीपासूनच उपवासच होत नाही, अजिबात उपवास होत नाही माझ्याच्याने. मी अजूनपर्यंत उपवास पण केलेले नाही आहेत, माहेरी नाही सासरी नाही, कधीच नाही. असेच मी अधूनमधून करते आणि तेही चांगलं <laughs> फराळाचं वगैरे करूनच करते. मी जगजाहीर सांगू शकते की माझ्याच्याने उपवास होतच नाही आणि सगळ्यांना माहीत आहे माझ्या घरच्यांना वगैरे. काय झालं तिला? आणि तुम्हा तुम्ही या आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की आई गेली आहे तिच्या घरी आणि ती आत्ताच नाही गेली, पाच सहा दिवसाआधीपासूनच गेली आहे. मी ब्लॉग जरी लेट टाकला तरी ती पाच सहा दिवसाआधीपासूनच गेली आहे. आणि बस आता सकाळपासून काय कसरत केली ती बघा. काही जास्त शूट तर केलंच नाही आहे, मी छोटंसं शूट केलं आहे आणि पूजा करून घेते आता. चला, सकाळी हे आले अकरा वाजता, तेव्हा त्यांचा नाश्ता करायला घेतला. काही जास्त नाही त्यांच्यासाठी, कालच्या म्हणजे आधीच्या दिवसाच्याच पोळ्या होत्या त्याचा चिवडा करून घेतला. कारण नाश्त्यालाही काय करणार आहे, ते चिवडा वगैरे छान खाऊन घेतात पोळ्यांचा, त्यांचं काही असं हे नाही आहे. आणि स्वानंदीचा पण नाश्ता राहिला होता, तो पण करून घेतला.
नाश्ता करून दिल्यानंतर स्वानंदी काही राहत नव्हती, म्हणून मी स्वानंदीला घेतलं आणि त्यांनी स्वतःच्या हातानेच मग नाश्ता घेतला. आणि त्यांनी बघा किती छान मस्त सर्विंग करत होते. नंतर मी कुकर लावून घेतला स्वानंदीसाठी वरण भाताचा आणि माझ्यासाठी उसळ केली, कारण मला इतकी भूक लागली होती भयानक, आणि म्हणून मग उसळ केली आणि पटकन खाऊन घेतली. माझे हातपाय पूर्ण थरथर कापत होते आणि काही केल्या मला राहणं होत नव्हतं माझ्याच्यानं, कारण तीन वाजत आले होते. मला एवढ्या वेळपर्यंत उपाशी राहायची वगैरे सवय नाही आहे, मला नाश्त्याची सवय आहे. मी नाश्ता पण नव्हता केला, काहीच नाही. आणि मग ते झाल्यानंतर उसळ वगैरे करून घेतली. नंतर यांनी आमच्या इथे चहा केला. चहाच्या सगळ्या कपांच्या आमच्या दांड्या गेलेल्या आहेत, कारण आमच्या स्वानंदी मॅडमनी सगळ्या दांड्या तोडलेल्या आहेत कपाच्या कड्या.
काऊन मग असं करतो तू?
आणि ही बघा स्वानंदी चहा पण पिऊ नव्हती देत मला, चहा पण नको पिऊ म्हणे, म्हणून तिला मी दोन मिनटं खेळवलं आणि नंतर पूजा करायला घेतली. आणि पूजा करायला घेतली तेव्हा पण स्वानंदीने मला इतका त्रास दिला, इतका त्रास दिला. हे बघा ती खालीच होती माझ्या पायाजवळ आणि काही नाही, माझे दोन्ही पायच धरत होती ती, मलाच घे मलाच घे करत होती. मग मला काय अर्धी पूजा करायला लागली, अर्ध तिला घ्यायला लागलं. आणि किती वेळपर्यंत मी पूजा करता करता तिला कडेवर घेऊन उभी होती आणि पूजा केली मी कडेवर घेऊन तिला, कारण की ती काही केल्या खाली राहतच नव्हती. कशी बशी पूजा करून घेतली बघा खेळत खेळत. आणि अशी साधी सिंपलशी पूजा मांडली. पूजा मांडल्यानंतर माझ्याकडे काही फुलं नव्हते, यांना सकाळी सांगितले पण हे विसरले होते आणायला, तर यांनी फुलं आणून दिले.
फुलं आणून दिल्यानंतर मी फुलं वाहून घेतले देवांना. आणि स्वानंदी ते असूनही त्यांच्याकडे राहत नव्हती, ती मलाच म्हणत होती घे. तसे तिला जय जय बाबा म्हटलं की ती खूपच पागल आहे देवासाठी. <laughs> तिला जय जय बाबा खूप करायला आवडते भयानक. म्हणजे तिला देव म्हटलं की ती तयारच असते. जय जय बाबा करायचं आहे म्हटलं की ती एकदम रेडी असते.
माझ्या जवळ यायचं काय?
म्हणून तिला ते घेऊन तिथे उभे होते आणि फुल वाहत होते देवाला.
ये ये.
तीन चार दिवस झाले होते आमच्याकडचं लायटरच खराब झालं होतं. यांनी आज नवीन मस्त लायटर आणलं. I just hope की आता हे दोन तीन वर्ष तरी जावं, नाही तर आम्हाला खूपच कमी लायटर जातं. काय माहिती माझा वापर चुकीचा आहे की काय, पण मला खूपच लवकर जातं लायटर. आता सध्या चहा झाला आणि आमच्याकडची सगळीची सगळी कपं अशी आहे, चांगली पण आहे, पण आम्ही आता हीच यूज करत आहे, कारण की कितीही काढली तरी ती तशीच होऊन राहिली. आणि देवपूजा पण झालेली आहे. आता फक्त पोथी वाचायची आहे माझी. पटकन पोथी वाचून घेते, कारण स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा मस्त खेळत आहेत. हे बघा मस्त खेळणं चालू आहे त्यांचं. <laughs> म्हणून मला पटकन आता पोथी वाचून घ्यायची आहे. इतकी दगदग झाली माझ्या भोवती आज खूपच. चार वाजत येऊन राहिले. फराळाचं करून घेतलं मी, फराळाचं करून घेतलं. काय करणार आहे, असं काहीसं करून ठेवते. स्वानंदी इथे येते गॅसच्या खाली आणि हे तोडताड करून ठेवून देते. रोजचंच आहे हे. जय श्री लक्ष्मी माता प्रसन्न. श्री महालक्ष्मी व्रतकथा. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे आहेत, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्व पोथी वाचतानाची तर गोष्टच वेगळी आहे. स्वानंदी मा मला काही केलं पोथीच वाचू देत नव्हती. माझ्या हातातलं पुस्तकच ओढत होती ती आणि अशी त्याच्यावरती बसत होती आणि काय त्या पुस्तकाला मी वाचतो म्हणे अशी बोट वगैरे ठेवत होती ती. आणि मी जोपर्यंत शूट केला आहे ना तोपर्यंत नव्हती ती. आणि मी शूट वगैरे ते बंद झालं तेव्हा ती एकदम आली अचानक आणि मला ती काही केल्या पोथीच वाचू देत नव्हती. मग मी अर्धी कशी बशी खाली बसून वाचली आणि अर्धी तर मला उठून उभं राहून वाचावी लागली, कारण ती मला काही पोथी वाचू देत नव्हती. आणि मला ती मी तिला किती ट्राय केलं की पोथी वाचू देण्यासाठी कशी बशी वाचू दे बाई, वाचू दे, नाही तिने ऐकलंच नाही माझं. ती फक्त म्हणत होती मला पुस्तकच पाहिजे. मी तिला आडवं घेतलं, उभं घेतलं, बसून घेतलं मांडीवरती, तरीसुद्धा ती ऐकत नव्हती. ती म्हणत होती मला की नाही पोथीच पाहिजे म्हणे, ती म्हणे ते पुस्तकच दे म्हणे आणि ते मला फाडफूड करू दे. म्हणून शेवटी मी उभी राहिली आणि उभं राहून पोथी वाचून घेतली. मग संध्याकाळी मी पटकनच आरती वगैरे करून घेतली आणि हे संध्याकाळचे दिवे वगैरे लावून आरती करून घेतली आम्ही यांनी आणि मी. आणि नंतर पटकनच मी स्वयंपाकाला बसली होती, कारण की सकाळची एवढी गडबड झाली आणि एवढं दगदग झाली होती माझ्या मागे, धकाधकीचं <laughs> पूर्ण दिवसभर, म्हणून मी पटकन स्वयंपाक करायला घेतलं. आणि काही नाही, सकाळचंच वरण होतं, वरण भात मी दोन वाजता लावला होता, तोच वरण भात होता. आणि तेच वरणाला तडका वगैरे मारून छान शेंगांची भाजी केली, गोडमध्ये छान खीर केली होती, पोळ्या केल्या आणि मस्त देवीला लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवून घेतला. लक्ष्मी मातेला म्हटलं की खूप खूप धन्यवाद, कारण की एवढा धकी धकाधकीचा दिवस जाऊनही माझा माझा स्टॅमिना, माझं मेंटॅलिटी खूप चांगली होती, जास्त काही चिडचिड वगैरे झाली नाही. एवढा उपवास मी दिवसभर सहसा करत नाही, पण आज झाला माझ्याच्याने आणि त्याच्यामुळेच देवीला धन्यवाद म्हटलं. आणि नंतर जेवायला बसली मी सुद्धा, जेवायला घेतलं छान. ताटामध्ये काहीतरी कमी होतं, हे बघ एक खाना कमी होता, त्याच्यामध्ये पापडी घेऊन घेतली आणि मस्त जेवण केलं. कसा वाटला व्लॉग मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.